फक्त 100 Rules करून तुम्ही भारतातली कुठल्याही एक्झाम मधल्या इंग्लिश या सेक्शनमध्ये पैकीच्या पैकी स्कोर करू शकता. जस्ट तुम्हाला 100 Rules कंप्लीट करायचे आहेत आणि मग तुम्ही संपूर्ण परीक्षेसाठी हे जे 100 Rules आहेत हे यूज करून इंग्लिश या सेक्शनमध्ये पैकीच्या पैकी स्कोर करू शकता. चला मग आज आपला हा 100 Rulesचा तिसरा पार्ट आहे आणि तुम्हाला माहित असेल की परीक्षेमध्ये प्रश्न पुस्तकातून नाही तर या 100 Rules मधून येतात. चला मग तुम्ही इंग्लिशमध्ये 0 असले तरी सुद्धा तुम्हाला इंग्लिशमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतील. I promise you. फक्त आणि फक्त तुम्ही हे डिटेलमध्ये आपले 100 Rules कंप्लीट करा. चला ठीक आहे, विदाउट एनी डिले स्टार्ट करू आपण आजच्या सेशनला. जसं की बघू शकतो रूल नंबर थर्ड आहे आणि रूल नंबर थर्ड आहे टू बी. आता टू बी ला शिकवण्या अगोदर टू बी वर ते कशा प्रकारचे क्वेश्चन्स या 10 ते 15 वर्षामध्ये विचारला गेलेले आहेत हे फर्स्ट ऑफ ऑल आपण बघूया आणि त्याच्यानंतर आपण जाऊया पुढे आणि नंतर बघूया की कशा पद्धतीनं एखादा झिरोवाला विद्यार्थी सुद्धा पैकीच्या पैकी स्कोर करू शकतो इंग्लिश या विषयामध्ये. मग मॅटर नाही करणार तुमची एक्झाम कुठली आहे. तर टू बी असतात ते टोटली तुम्हाला 7 पाहायला मिळतात. हे 7 टू बी असतात, जसं की प्रेझेंटमध्ये एम is R, पास्टमध्ये वॉज वर आणि फ्युचरमध्ये शाल बी will be. म्हणजे फक्त आणि फक्त 7 टू बी असतात. त्याचे काही रूल्स असतात, ते रूल्स थोड्या वेळात समजून घेऊया. बट याच्यावर ते क्वेश्चन कसे विचारले जातात हे फर्स्ट ऑफ ऑल बघूया आपण. जर आपण बघितलं तर याचा प्रश्न बघा कसे विचारले जातात. पहिलाच प्रश्न आहे 2024, तुम्ही बघू शकता स्टाफ सिलेक्शन कमिशन CHSL 10 जानेवारी 2024 शिफ्ट 1 या एक्झाम मधला क्वेश्चन आहे 2024. आणि याच्यामध्ये टू do to be म्हणजे इथं आपण काय यूज होणार आहे, टू बी यूज होणार आहे. तर तुम्हाला जर रूल नंबर थर्ड समजला तर तुम्ही सेकंदामध्ये या प्रश्नाची उत्तरे देऊ शकता. आता फक्त एक किती प्रश्न आहेत एकदा बघा बरं. या टू बी वर ते आतापर्यंत किती प्रश्न येऊन गेले तुम्ही बघू शकता. हे सर्वच्या सर्व प्रश्न तुम्हाला फक्त आणि फक्त टू बी वरती विचारल्या गेलेले आहेत आणि सर्व प्रश्न या 15 वर्षामध्ये विचारल्या गेलेले आहेत. हे त्याचे सर्व आन्सर्स आहेत. चला मग आपण टू बी ला 0 पासून शिकणार आहोत आणि तुमचे 2 मार्क फिक्स करणार आहोत. First of all to be म्हणजे असते काय? टू बी मीन्स जेव्हा आपल्याला सिंपल आणि कंटिन्युअस या दोन्ही टेन्सचा वापर करायचा असतो तेव्हा आपण टू बीचा यूज करतो. जास्त डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही तुम्हाला, तुम्हाला डायरेक्टली समजणार या पॉईंट ऑफ व्ह्यूने शिकवतो. तर जर बघितलं तर प्रेझेंटमध्ये 3, पास्टमध्ये 2 आणि फ्युचरमध्ये जर बघितलं तर इथं आणखी 2 असतात. याच्यामधला जो इज असतो तो एक वचन असतो, जो आर असतो तो अनेक वचन असतो आणि जो एम असतो तो फक्त आय ला लागत असतो. I am एक वचनला इज आणि अनेक वचनला आर. समजलं? पुढे बघा, हा जो वॉज असतो हा एक वचनसाठी बनलेला आहे. कुठलंही एक वचन सब्जेक्ट घ्या वॉज, आणि कुठलाही अनेक वचन सब्जेक्ट घ्या आपण काय म्हणणार, वर म्हणणार. हे बेसिकली अगदी शून्यापासून समजलं आम्हाला. पुढे जर बघितलं तर शाल बी कुठे लागतो? शाल बी लागतो आय आणि वी ला, आणि बाकी सर्वांना काय लागतो, will be लागतो. इथं एक वचन अनेक वचन मॅटर करत नाही. आय आणि वी ला शाल बी, बाकी सर्वांना will be. एवढं समजलं आम्हाला की हे सर्व टू बी असतात. आता टू बीचा रूल काय आहे बरं? टू बीचे हे 3 रूल समजून घेऊ आपण आता. हे 3 रूल जर तुम्हाला समजले तर तुमचे 2 मार्क फिक्स झाले असं म्हणू शकतो. एक्झाम मधले कुठलाही क्वेश्चन याच्यावरती आला तर तुमचा तो फिक्स मार्क आहे असं म्हणू शकतो. बघा, am, is, are, was, were, shall be, will be या सर्व टू बी नंतर, यांना टू बी म्हणतो आपण, या सर्व टू बी नंतर वर्बचा चौथा फॉर्म किंवा वर्बचा तिसरा फॉर्म येतो. समजलं तुम्हाला? तुम्ही म्हणा सर नाही समजलं. तुम्ही हे समजलं आम्हाला की am, is, are, was, were, shall be, will be हे टू बी आहेत, पण त्याच्यानंतर चौथा फॉर्म येतो, तिसरा फॉर्म येतो. हा चौथा फॉर्म काय असतो, हा तिसरा फॉर्म काय असतो? तर बघा आता हे सर्वच्या सर्व फॉर्म आहेत. फॉर्म म्हणजे नेमकं काय बरं? आपल्या ऍक्शन्स, ज्याही तुम्ही ऍक्शन करता. आता मी शिकवण्याची ऍक्शन करतो, टीच. तुम्ही येण्याची ऍक्शन करता, जाण्याची ऍक्शन करता, बोलण्याची ऍक्शन करता, याचे 5 फॉर्म असतात. जर समजा मी प्ले घेतला तर ज्याला काहीच लागत नाही त्याला V1 म्हणतात, ज्याला ईडी लागतो किंवा ईडी लागतो त्याला V2 V3 म्हणतात, ज्याला ING लागतो त्याला V4 म्हणतात आणि ज्याला शेवटी S लागतो त्याला V5 म्हणतात. मग आपण काय सांगितलं? तिसरा फॉर्म आणि चौथा फॉर्म, म्हणजे टू बीच्या नंतर एकतर हा चौथा फॉर्म पाहायला मिळेल, एक तर हा तिसरा फॉर्म पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पाचवा फॉर्म येणार नाही कधी, जर आला तर एरर आहे. कधी दुसरा फॉर्म आला नाही, येणार नाही, जर आला तर ती एरर आहे. आणि कधीही पहिला फॉर्म येणार नाही, जर आला तर ती तुमची एरर आहे. तुम्ही म्हणा सर अगदी सोपं करून सांगा बरं, शून्यपासून समजून सांगा, आम्हाला शून्यापासून शिकायचं आहे. चला त्या माझे सोपे एक्झाम्पल सांगतो तुम्हाला अगोदर. बघा इथं विवेक आहे, चला ठीक आहे, विवेक आहे, विवेकला सोडून द्या. हा इज कोण आहे? इजला म्हणतो आपण टू बी. टू बीच्या नंतर कोण कोण येऊ शकते? टू बीच्या नंतर चौथा फॉर्म किंवा टू बीच्या नंतर तिसरा फॉर्म, हे दोनच फॉर्म येऊ शकतात. तिसऱ्या फॉर्मला ओळखतो आम्ही ईडी म्हणून. एक तर ईडी लागेल, एक तर टी लागेल किंवा EN लागेल, कधी कधी याच्या व्यतिरिक्त वेगळं काही लागेल. याला क्रियापदाचा तिसरा फॉर्म म्हणतात. आणि चौथा फॉर्म काय असतो? ज्याला शेवटी काय लागलेलं असते? ING लागेल. म्हणजे टू बी जर वाक्यात आला तर समोर तुम्हाला फक्त आणि फक्त काय लागेल? V4 किंवा V3 लागेल. अदरवाईज नवीन काही आलं तर ती तुमची 100% एरर असते. चला बघा आता काय म्हणू शकतो इथं आपण? वॉज. वॉज कोण आहे? टू बी आहे. इथं कोण आहे बघा बरं? विल आहे आणि किलिंग आहे. चला ठीक आहे, नंतर बघू आपण. आर आहे, चला ठीक आहे, वर आहे, म्हणजे आपल्यासमोर टू बी दिलेले आहेत. आता बघा मला काय म्हणायचं आहे, जर वाक्यात टू, हा कोण कुठला फॉर्म आहे? V1. आणि आता शिकलो आपण की वाक्यात जर टू बी आला तर V1, V5, V2 येत नाही, फक्त आणि फक्त काय पाहायला मिळेल आपल्याला? V4 किंवा V3. म्हणजे इथं हा वेक आहे, हा वेकअप चुकीचा आहे. एक तर टेन्स चेंज करा, जर रोज ऍक्शन घडते तर टेन्सच डायरेक्टली चेंज करा असं आपण म्हणू शकतो. म्हणजे इथं एरर कुठे होती तुमची? वेकअप मध्ये. तुम्ही टेन्स चेंज करू शकता. He was throws, हा थ्रोज कोण आहे बरं? शेवटी जर एस लागला तर हा V5 आहे आणि तुम्हाला माहित आहे की टू बीच्या नंतर V4 नाही येणार, एक तर V4 sorry V5 नाही येणार, एक तर V4 येणार किंवा V3 येणार. पुढे चला, इथं जर बघितलं तर इथं V4 तर दिला तुम्हाला, तुम्हाला समोर तर V4 दिला, बट इथं फक्त विल दिला. पण तुम्हाला माहित आहे की टू बी कशाला म्हणतात, विसरले असाल तर परत बघा. टू बी म्हणजे फक्त विल नाही, तो तो टू do होणार. मग फक्त विलला टू do म्हणतात. टू बी करण्यासाठी त्याला will be, shall be असं म्हणावं लागेल. म्हणजे इथं काय, इथं काही, इथं हे नाही आहे, डायरेक्टली आपल्याला काय करावं लागेल, शाल बी हा एकच आहे, will be. मग आपण काय करणार इथं, आपण असं म्हणणार की या दोघांच्या मधोमध काय पाहिजे होता, बी पाहिजे होता. आता ते बरोबर होणार की Nalini will be killing you, Nalini तुम्हाला मारत असेल, या पद्धतीनं. इथं बघा हा आर कोण आहे, टू बी आहे, आणि ब्रिंग कोण आहे, V1 आहे. मग याला करेक्ट कसं करणार, ब्रिंगिंग, म्हणजे तुम्ही काय करणार, ING, bringing, म्हणजे या पद्धतीने तुम्हाला ING लावावं लागेल. पुढे चला आणखी इथं जर बघितलं we were, इथं क्लाइम्ब तर V1 आहे, तर काय येणार मग, क्लाइम्बिंग. म्हणजे एक गोष्ट नक्कीच क्लिअर झाली की वाक्यात जर टू बी आला असेल तर एक तर क्रियापदाचा चौथा फॉर्म किंवा क्रियापदाचा तिसरा फॉर्मच येतो. वेगळा जर फॉर्म दिसला तर 100% ती तुमची एरर आहे. I hope इथपर्यंत क्लिअर झालं असेल. चला मग आता एक काम करूया, याच्यावर ते एक्झाम मध्ये क्वेश्चन कसे येतात डायरेक्ट ते क्वेश्चन बघूया. आता एक्झाम मध्ये जर क्वेश्चन बघितला तर पहिलाच क्वेश्चन आहे 2024, जो लेटेस्ट क्वेश्चन घेणार आपण. काय दिलेला आहे, स्टाफ सिलेक्शन कमिशन CHSL, Tania. आता इथं तानिया दिलं, तानिया कशी आहे, सिंग्युलर, म्हणजे एक वचन आहे. तानिया जर एक वचन आहे तर ऑब्व्हियसली जो तुमचा वर्ब असेल तो कसा असेल, एक वचन वर्ब, एक वचन वर्ब आणि ING form असं तुम्हाला घ्यावं लागेल. ओके, काय करणार आपण, एक वचन वर्ब आणि ING form असं घेऊया आपण. चला बघा आता इथपर्यंत आपण असं म्हणू शकतो इथं कुठला आन्सर आहे. बघा इथं वर दिला, वर असतो अनेक वचन तुम्हाला माहित आहे, वर अनेक वचनसाठी लागतो, लागणार नाही. तानिया एकटीच आहे, एकासाठी काय लावतो आपण, वर नाही लावत, वॉज लावू शकतो. इथं काय दिलं, इथं सुद्धा दिलेलं आहे वर, अनेक वचन आहे, सोडून द्या, हे सुद्धा तुमचा आन्सर नाही. इथं जर बघितलं तिथं काय दिसतो आपल्याला, वॉज, आणि इथं काय दिसतो आपल्याला, हॅड. हॅड वाला रूल अजूनपर्यंत शिकलो नाही तरी सुद्धा मी इथं सांगतो, आपला अपकमिंग जो रूल राहणार तो हॅडचाच राहणार आहे. आता सांगतो तुम्हाला की हॅडच्या नंतर आपण काय करू शकतो, V3 किंवा बीन सोबत V4च घेऊ शकतो, बाकी काहीही हॅड सोबत येत नाही. मग मला सांगा हॅड सोबत काय आला, V4. Had सोबत डायरेक्ट V4 लागतो का, नाही लागत, बीन असेल तर V4 लागतो. म्हणजे इथं आपला आन्सर हे पण नाही. मग आपला आन्सर जे आहे answer number third. The reason is की तानिया सिंग्युलर आहे आणि वॉज सुद्धा कसा आहे, सिंग्युलर आहे, एक वचन आहे. आणि एका वचन नंतर तुम्हाला काय पाहिजे, ING form, कारण आपल्याला माहित आहे वाक्यात जर टू बी आला, टू बी हा वॉज वर टू बी आहे तर टू बीच्या नंतर INGच लागतो. म्हणजे या रूलनुसार तुम्ही 100% उत्तर देऊ शकता. आता चला पुढचा क्वेश्चन घ्या. पुढच्या क्वेश्चन मध्ये जर बघितलं एंजल, आता एंजल कसा आहे, सिंग्युलर. एंजल हे जे नाव आहे ते एक वचन आहे, सिंग्युलर आहे. मग हे जर सिंग्युलर असेल, हा क्वेश्चन बघा तलाठी भरती 2023 चा आहे. मग इथं एंजल जर सिंग्युलर असेल तर अगोदर यांना बघून घ्या. वर कसा आहे, अनेक वचन आहे.
याला अगोदर एलिमिनेट करा. इथं नंतर बघा will walking, shall walking. आम्हाला माहिती आहे शाल लागत नाही, कारण आम्ही शिकलो शाल फक्त लागतो आय आणि वीला. आय आणि वीला शाल लागतो, बाकी यांना शाल लागत नाही. So now we have two options. आणि हे दोन्ही टू बी आहेत का? नाही. Will to be नाही. कोण टू बी असतो? Will be. मी मगाशी सांगितलं तुम्हाला, will be to be असतो, विल तर टू do असतो. मग I hope हे क्लिअर झालं तुम्हाला. हे ऑलरेडी आपण शिकलेलो आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला माहित असेल ऑलरेडी आपले दोन लेक्चर झालेले आहेत. जर अजूनपर्यंत ते दोन लेक्चर तुम्ही बघितले नाही, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट, पूर्णच्या पूर्ण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्याच्यावर क्लिक करून बाकी झालेले लेक्चर्स आणि येणारे लेक्चर्स हे दोन्ही तुम्ही बघू शकता. चला ठीक आहे. आता बघा इथं म्हणजे हे इनकरेक्ट का बरं? कारण will be walking पाहिजे होतं, कारण will be हा टू बी आहे आणि टू बी नंतर ING लागतो. इथं जर बघितलं तर वॉज, वॉज कसा आहे? एक वचन आहे. मग तुम्ही एक वचन लावू शकता का एंजल समोर? येस, लावू शकता. म्हणजे इथं एक वचन आहे वॉज आणि नंतर वॉकिंग ING आहे. म्हणजे टू बीच्या नंतर आपल्याला ING पाहिजे आणि हा सुद्धा टू बी कसा पाहिजे? सिंग्युलर पाहिजे, कारण एंजल सिंग्युलर आहे. Angel singular, to be singular, नंतर ING, या पद्धतीनं. I hope तुझ्या लक्षात येत आहे, तुम्हाला समजत आहे आणि तुम्ही 100% असे जर प्रश्न आले तर 100% तुम्ही त्याचा मार्क मिस करणार नाही. आता बघा कोण आहे? प्रकाश. प्रकाश कसा आहे? एक आहे. चला ठीक, ओके. प्लस इथं कोण आहे? हेमा. हेमा कशी आहे? एक आहे. एक आणि एक कसे झाले? अनेक झाले. म्हणजे आपण असं म्हणू शकतो आपला जो सब्जेक्ट आहे, आपला सब्जेक्ट झाला आता कसा? अनेक वचन, कारण एक व्यक्ती नाही आहे ना, आता व्यक्ती दोन झाले. आपण इथं म्हणू शकतो इथं जे व्यक्ती आहेत दोन आहेत, फक्त प्रकाश नाही किंवा फक्त हेमा नाही, दोन्ही आहेत, मग दोन झाले अनेक वचन. मग आपला सब्जेक्टच अनेक वचन झाला असेल तर आपल्याला अनेक वचन टू बी घ्यावा लागेल. बघा बरं अनेक वचन टू बी कुठला कुठला आहे? हा एक वचन टू बी आहे, याला कट करा. इथं हॅड, हॅड हा टू have आहे, टू हॅवच्या नंतर ING कधीच येत नाही, आला तर बीन सोबत घेऊन येतो. हा रूल अजून शिकवणं बाकी आहे, हा पुढच्या लेक्चरमध्ये कव्हर होणार आहे तुमचा, तर हे सुद्धा आन्सर नाही. इथं बघा दोन्ही अनेक वचन आहेत, हा सुद्धा टू बी अनेक वचन आहे, हा सुद्धा टू बी अनेक वचन आहे. पण आपण काय शिकलो की टू बीच्या नंतर कोण येतो? टू बीच्या नंतर तिसराही फॉर्म येतो आणि टू बीच्या नंतर तर चौथाही फॉर्म येतो. मग तुम्ही म्हणा सर रूल तर दोन्ही बरोबर आहेत, कारण इथं हा तिसरा फॉर्म आहे आणि हा चौथा फॉर्म आहे. मग आता अशा प्रश्नाला कसं ओळखायचं, तर ते ट्रिक सांगतो मी तुम्हाला. काय असते माहितीये का, जेव्हा एक सब्जेक्ट असतो आणि नंतर एक वर्ब येते आणि हा वर्ब जर तिसरा फॉर्म असला, इथे एक सब्जेक्ट आहे आणि इथं वर्ब आहे आणि वर्ब जर चौथा फॉर्म असला, मी अगदी सोप्या भाषेत सांगणार तुम्हाला, जेव्हा ऍक्शन या सब्जेक्टवरून होते तेव्हा समोर V4 पाहिजे आणि जेव्हा ऍक्शन या सब्जेक्टवरच होते तेव्हा तिथं V3 पाहिजे. तुम्ही म्हणा सर समजलं नाही, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की मला खाल्लं, वाक्याचा अर्थ जर असा निघत असेल, मला खाल्लं, मला बोलवलं, मला विचारलं, म्हणजे ऍक्शन कोणावर होत आहे? सब्जेक्टवर, म्हणजे माझ्यावर. पण मीनच खाल्लं, मीच बोलवलं, मीच सिलेक्ट केलं असं असेल तर मग तुम्ही V4 निवडा. आता वाक्याच्या सेन्सवर जायचं तुम्हाला. प्रकाश आणि हेमा, प्रकाश आणि हेमा ते काय करत होते? बोलत होते. त्यांना कोणी बोलत होतं का? नाही. अबाउट you last night म्हणजे तुमच्याविषयी बोलत होते. कोण बोलत होते? प्रकाश आणि हेमा. म्हणजे ऍक्शन अशी होत होती, म्हणजे प्रकाश आणि हेमा काय करत होते? बोलत होते. त्यांना कोणी बोलत नव्हतं. जर त्यांनाच कोणी बोलत असतं तर V3 घेतला असता. तुम्ही म्हणा नाही सर मला थोडंसं कन्फ्युजन वाटते, हा रूल तुमचा पॅसिव्ह मध्ये क्लिअर करून द्यायला, टेन्शन घेऊ नका. ओके, चला मग आन्सर कुठला असेल? Second, not fourth. Okay, चला पुढचा क्वेश्चन काय म्हणतो बघा. They was, दे कसा आहे? अनेक वचन आहे. दे तर अनेक वचन आहे, मग अनेक वचन समोर काय लागतो? इथं वॉज, वॉज तर सिंग्युलर आहे, घेणार नाही आपण. म्हणजे इथं काय पाहिजे होता? इथं जी एरर आहे ती वॉज मध्ये आहे. वॉजच्या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्हाला वर घ्यायचा होता, एवढी छोटीशी एरर होती. अनेक वचन समोर अनेक वचन लागतो फक्त. तलाठी भरती 2023 चा क्वेश्चन आहे. आणखी क्वेश्चन बघा, विन्सेंट जॉन्सन, इथं जॉन्सनचं नाव दिलं. जेव्हा आपण असा एक कॉमा घेतो, जॉन्सन अ म्युझिशियन, म्हणजे जॉन्सन आणि म्युझिशियन हे दोन्ही व्यक्ती एकच आहेत. जेव्हा म्हणतो ना आपण टीचर कॉमा डायरेक्ट नाव, किंवा Ganesh Raut comma a teacher, आणि नंतर तुम्ही बोलसाल, समजून जायचं टीचर आणि गणेश राऊत एकच व्यक्ती आहे. जेव्हा असा कॉमा देतो म्हणजे दोन्ही व्यक्ती कसे असतात? एकच असतात. हा अँड असतं तर दोन्ही व्यक्ती वेगवेगळे झाले असते, तेव्हा इथं आर बरोबर असता. आता मला माहित आहे हा जॉन्सन, हा जॉन्सनच कोण आहे? म्युझिशियन आहे. म्हणजे इथं दोन्ही व्यक्ती एकच आहेत, म्हणजे एक वचन आहे, तर एका वचनला आर लागत नाही, तर एका वचनला इज लागतो. अगदी सिंपल वेनी तुम्ही हे समजून घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्याला वाटतं की नाही सर हे सर्वच्या सर्व रूल्स मला डिटेलमध्ये शून्यापासून कव्हर करायचे आहेत, तर मग त्यासाठी तुम्ही आपली पेड बॅच सुद्धा जॉईन करू शकता. अराउंड आपण बघा पेड बॅच मध्ये 20-20 क्वेश्चन तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेणार आहे, 20-20 questions. As you can see सर्वच्या सर्व questions plus answer key plus printable notes plus test series, ह्या सर्व गोष्टी आपल्या पेड बॅच मध्ये तुम्हाला अवेलेबल करून देतो. मी एकच सांगतो, पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे आहेत. माझा एकच रूल आहे, माझी एकच टेक्निक आहे, 1000 प्लस प्रश्न सॉल्व्ह करा. तुम्हाला वाटतं नाही सर मी घरी बसल्या बसल्या मला नाही माहित ते 1000 प्रश्न कुठून काढायचे, कसे काढायचे टॉपिक वाईज, ते एफर्ट तुम्ही घ्या. मग आमची जे आम्ही एफर्ट घेतलेले आहेत, तुम्हाला जर वाटते की त्या एफर्टचा तुम्ही हिस्सा बनावं, जे आम्ही ऑलरेडी या 5-10 वर्षामध्ये जे एफर्ट्स घेतले याच्यावरती, तर तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. मग की तुम्हाला वाटतं की नाही सर आम्हाला जे मेहनत घ्यायची ते तुम्ही जे इझी करून दिलेलं आहे ते आम्हाला द्या, तर हा आपण कोर्स डिझाईन केलेला आहे की जो काय म्हणू शकतो MPSC, TCS, IBPS, English speaking किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला इंग्लिशमध्ये मास्टर बनायचं असेल तर हा भारतामधला one of the best course आहे. नो इम्प्रुव्हमेंट नो फीज, 100% गॅरंटीवाला कोर्स आहे. मी तुम्हाला ओपन युट्यूबला सांगत आहे, जर इम्प्रुव्हमेंट झाला नाही तर फीज रिटर्न करतो. कंडिशन दोनच आहेत, रेग्युलर क्लास करा, जिथे इश्यू आले स्वतः पर्सनली माझ्यासोबत शेअर करा. मी स्वतः तुमच्यासोबत बोलत असतो, झूम मीटिंग घेत असतो, लाईव्ह डाऊट सेशन क्लिअर करत असतो. चालेल, अगदी झिरो पासून आहे ऍडव्हान्स लेवल पर्यंत हे सर्व कोर्सेस फ्री आहेत. त्याच्यामध्ये या बेसिक टू ऍडव्हान्स मध्ये zero English, basic to advance English, vocab tricks, grammar tricks, MPSC English, TCS and IBPS 100 rules, spoken English, printable notes, test series, unlimited watch time, माझ्यासोबत live doubts 1 to 1 sessions आणि सोबत आपण म्हणू शकतो याच्यावर ते 2024 पर्यंत झालेले सर्व PYQ तुमच्याकडून, 1000 प्लस PYQ तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतो. चालेल? So no improvement, no fees. तुम्हाला जर वाटतं क्लास जॉईन करायचा आहे, या नंबरला 10 ते 5, सकाळी 10 ते 5, संडे हॉलिडे असते. ओके, या नंबरला कॉल करायचा, तुम्ही डिटेल घेऊ शकता किंवा माझा नंबर पण अगोदर दिला होता मी, त्याच्यावर सुद्धा तुम्ही काय करू शकता, मेसेज करू शकता. चालेल? सो नेक्स्ट रूल घेऊया लवकरच. सर्वांनी एकच काम करा, ही लिंक नक्कीच तुमच्या गरजू मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा बेनिफिट होईल. Thank you so much everyone.